गेल्या 8 दिवसांपासून ढगाळ वातावरण आहे. कधी दुपारी कडक ऊन असतं तर पहाटे थंड हवा असते. काही वेळा सायंकाळी एखादी पावसाची सर पडते आणि पुन्हा उष्मा वाढतो. अशा विचित्र वातावरणाचा नागरिकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतोय. परिणामी दवाखान्यात रुग्णांच्या रांगा लागल्या आहेत. वातावरणातील बदलामुळे लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक आणि गरोदर स्त्रियांनी विशेष काळजी घ्यावी असा सल्ला डॉक्टरांनी दिलाय.
गेल्या 8 दिवसात Kolhapur जिल्ह्यातील हवा बदलतीये. पहाटे काहीशी थंड हवा असते, दुपारी कडक ऊन पडतं आणि अचानक ढगाळ वातावरण निर्माण होतं. काही भागात पावसाची एखादी सर येते, थोडाफार उष्मा कमी होतो आणि त्यानंतर पुन्हा उकाडा वाढतो. शिवाय गेल्या 4 दिवसात वेगवान वारे वाहत आहेत. अशा विचित्र वातावरणामुळं घरोघरी पेशंट तयार झालेत. व्हायरल इन्फेक्शन, अंगदुखी आणि पोटाचे विकार यामध्ये वाढ झाली आहे. अजूनही दुपारचं तापमान नागरिकांना घामाघूम करतं तर सायंकाळनंतर गार वारं सुटतं. अशा विषम वातावरणामुळे अशक्तपणा, घसादुखी, अंगदुखी, ताप येणं अशा आजारांमध्ये वाढ झाली आहे. विशेषतः हृदयविकार, मधुमेह, संधिवात असणाऱ्या ज्येष्ठांना या वातावरणाचा त्रास होत असून लहान मुलांमध्ये ताप, सर्दी, खोकल्याचं प्रमाण वाढलंय. दुसरीकडं सगळीकडंच डासांची उत्पत्ती वाढल्यानं डेंग्यूसारख्या साथीच्या आजारांचा धोका वाढलाय. अशावेळी कोणताही आजार अंगावर न काढता नागरिकांनी डॉक्टरांचा सल्ला घेऊन वेळीच औषधोपचार घेण्याची आवश्यकता आहे.